शब्द तुमच्या डोक्यातनं काढून टाका. चालवायला कधी दिला जातो?
सहयोगी तत्वावर.
हा कार जर नाही का चालवाय कधी दिला जातो, मी मगाशी सांगितलं की जर बँकेने कारखाना तो लिक्विडेशनमध्ये काढला आणि कारखाना लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो कारखाना बँक ताब्यात घेते आणि मग एखादा प्रायव्हेट माणूस, मग तिथं कुणाचेही अधिकार राहत नाहीत, सभासदाचे अधिकार राहत नाहीत, संचालक मंडळ राहत नाही, काही राहत नाही. फक्त आता ही सहयोगी तत्वावर.
प्रश्न तो आहे, सहयोगी तत्वावर म्हणजे तुमचे अधिकार राहणार, म्हणजे तुमच्या ताब्यात नेमकं काय काय राहणार आहे संचालकांना आणि त्यांना काय मिळणार आहे फायदा?
हां, आमचे अधिकार म्हणजे आपलं आता त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आर्थिकमध्ये आमचे अधिकार अजिबात राहणार नाहीत. फक्त आपल्या भागातल्या आपलं मिटिंग राहणार, बोर्ड मिटिंग आपली राहणार, आपल्या भागातले कामगार राहणार, का त्यांच्या अडचणी सगळ्या काय असतील ते आमच्या आम्ही सोडवणार आणि आपलं इलेक्शन प्रत्येक 5 वर्षाला होणार. त्याच्यामुळं सहयोगी तत्व, कारण तिने इन्व्हेस्टमेंट करणार आहेत म्हणून त्याच्यामुळं आर्थिकमध्ये आम्ही त्यांच्याकडे इन्व्हॉल्व होणार नाही.
साधारण भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
त्यांना सभासद केलं का? ते सभासद झाले का?
सभासद व्हायची गरज नाही.
नाही.
भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
भागीदारी वगैरे ती मगाशी मी तुम्हाला सांगितलं, हा विषय आमच्यावर नाही, त्याच्यावर कारखान्याची लॅबिलिटी बघितली जाते आणि ती लॅबिलिटी फिक्स केल्यानंतर त्याच्यावर मंत्री समिती म्हणजे शासन निर्णय घेत असतंय, तो निर्णय
शासन शासन
त्याच्यावरती मग सभासदांचा जर आक्षेप असेल तर, त्या भागीदारीवर सभासदांचा जर आक्षेप असेल तर पुन्हा चेअरमन म्हणून काय भूमिका असणार?
आम्ही संचालक मंडळ आम्ही काय घेऊ शकत नाही. कुणाचाच राहणार नाही, सभासदाचा कुणाचाही आक्षेप राहणार नाही. कारण सभासद बांधील कुठं आहे? ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस लवकर गेला पाहिजे आणि आपल्या भागातली पोरं कामाला लागली पाहिजे, हाच विषय आहे. बाकीचा काय सभासदांचा ह्याच्यात म्हणजे त्यांचं म्हणजे महत्त्वाचा विषय कुठं राहतोय की तिथंच त्यांच्या येणाऱ्या ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस माझ्या भागातला सभासदाचा ऊस लवकर गेला पाहिजे, हीच त्यांच्या राहणार आहे. बाकीचं काय त्यात
आक्षेप आक्षेप राहणार नाही म्हणतायत, मीटिंग तरी यासाठी असावी.
सर्वसाधारण जी सभा होणार आहे
सभा होणार आहे तुमची.
सर्वसाधारण सभा ही रुटीनमधली सर्वसाधारण सभा आहे, ही काय त्यासाठी आपण घेतलेली नाही. प्रत्येक वर्षी ही सर्वसाधारण वर्षातली एक सभा असते आणि त्याच्यात रेग्युलर हा विषय आहे.
तर सभासदांची परवानगी घेणं बंधनकारक आहे असं तुम्ही आता सांगितलं.
हो हो, उद्या ठरवा.
मगाशी तुम्ही सांगितलं
सभासदांची चर्चा
100 रुपये दर
संचालकाच्या मीटिंगमध्ये ठराव घेतला असं
झाली का?
चेअरमन साहेब, 100 रुपये दर दिला तुम्ही आता, त्याचा फायदा होईल का सीझनला?
तुम्ही बोलला, तर किती वर्षाचा ठराव घेतला?
म्हणजे ऊस?
100%. आता मला सांगा, ज्या टायमाला आम्ही हा सगळ्या चर्चा झाल्या, सहयोगी तत्वावर झाल्यानंतर याचा अर्थ आम्ही चांगला चालवला नाही असं नाही, परत तुम्हाला काहीतरी म्हणजे तेवढंच मिळतं काहीतरी, तर आम्ही कारखानदारा चांगली चालवली, फक्त आम्हाला भांडवल कमी पडलं या तक्रारीमुळं. ते भांडवल उपलब्ध करायचाही पण प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे, तरीसुद्धा तिथं भांडवलच कमी पडलं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं सभासदांना चांगला दर देणार. त्या आता ह्या 100 रुपयाचा जो फायदा तुम्ही म्हणताय, तर 100 रुपयाचा फायदा आज असा झाला की आता आमच्याकडे जवळजवळ 8-9 हजार एकराची नोंद होती, आता ती नोंद आज तुम्ही शेती खात्याला विचारा, आमच्या कोणीही फोन करून विचारा, जवळजवळ 15-16 हजार एकराची नोंद झाली. म्हणजे जवळजवळ 5 लाखाचं टार्गेट आता पुढच्या वर्षी हा कारखाना सीझन पूर्ण करणार आहे, करताना 5 लाख क्रशिंग पूर्ण होणार आहे. आणि हा ऊस काय बाहेरचा येणार नाही. आमची मानसिकता म्हणजे दादांचं किंवा आमचं तेच मत होतं की आमच्या सर्व संचालक मंडळात की आपल्या भागातला ऊस लवकर गेला पाहिजे, हाच उद्देश आहे. आणि आज बोत्रे पाटलांच्या माध्यमातून तुम्ही बघताय की आम्ही असा कुठला माणूस निवडला नाही की त्याला कारखान्यातला अनुभव नाही किंवा कुठला तर प्रायव्हेट दुसरा माणूस धरून आणला आहे, असं न करता ज्या बोत्रे पाटलांनी इतर कारखाने घेऊन जिथं चांगला दर देण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे, त्याच धर्तीवर नुसते बोत्रे पाटलाचं नाव आलं तर आज एवढं मोठं मला म्हणजे त्याला बेनिफिट कारखान्याला आणि इथल्या भागातल्या सभासदांचा झाला की काय ठराविक कारखान्याची मोनोपल्ली 100% मोडीत निघणार आहे, 100% मोडीत निघणार आहे. तुम्ही आज बघा, लिहून ठेवा, अजून 1-2 वर्षांनी 4 वर्षांनी बघा काय परिस्थिती आहे. नाहीतर हा कारखाना बंद राहिला असताना ठराविक लोकांची मोनोपल्ली झाली असती. मी काही नावं घेऊ इच्छित आहे, पण आमच्या सभासदांचं नुकसान जास्त झालं असतं. त्यात मोनोपल्ली होऊ द्या, पण पिळवणूक कोणाची झाली असती? सभासदांची झाली असती. कल्याणराव काळेची नाही किंवा इथं भारत कोळेकर आमचे व्हाईस चेअरमन बसले यांची कुणाची पिळवणूक झाली नसती. आमचा कोणाचाही ऊस कोण पण घेऊन गेला असता, पण अर्धा एकर एकरवाल्याला ज्याला कोण नाही त्याची मात्र इतर लोकांनी पिळवणूक केली असती. साखर कारखान्याचं लायसन काढून ठेवलेलं होतं आणि मग तीसुद्धा जबाबदारी आम्ही सर्व संचालक मंडळ त्यावेळेस सभासदांनी सर्वांनाच आम्हाला जवळजवळ 50-50 तास कारखाना म्हणजे वाहनवाल्याला वेटिंग थांबावं लागत होतं. आणि म्हणून सीताराम कारखानासुद्धा उभा करण्याचं धोरण ठरवलं आणि मग तो सीताराम साखर कारखाना उभा केला. एका बाजूला चंद्रभागा आणि सहकार शिरोमणी साखर कारखानाही चालू केला, मॉडिफिकेशन केलं आणि हे सगळं चालवत असताना कारखानदारी उभा राहत असताना गेली 25 वर्ष मित्रांनो मी सातत्यानं अतिशय जीवापाड आणि शेतकऱ्यांचं एक मुलगा म्हणून काम करत असताना राजकीय कुठलीही स्थान माझ्याकडे नव्हतं, कुठलीही राजकीय पाठबळ नव्हतं आणि तरीसुद्धा या दोन्ही साखर कारखान्या माध्यमातून असेल, आपल्या पतसंस्था असतील, परत बँका असतील, शिक्षण संस्था असतील, ह्या माध्यमातून सगळ्या जवळजवळ 1000 कोटीचा टर्नओव्हर गेली 15-20 वर्ष राजकीय स्थान नसतानासुद्धा अतिशय काटकसरीनं आम्ही तो टर्नओव्हर आणि कारखाने चालवण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने केलेला आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आज कारखानदारी चालवाय म्हणजे पाठबळ आणि राजकीय ताकद तेवढी मोठी उभार पाठीमागं राहिली पाहिजे असते, पण त्यातून फक्त मला लोकांचा आणि शेतकऱ्यांचा विश्वास मात्र आम्हाला त्या निमित्तानं मिळालेला आहे. कारण दादांचं राजकारण हे उभा करत असताना दादांनाही कुठली राजकीय पार्श्वभूमी नव्हती, फक्त सभासदांच्या विश्वासावर आणि तालुक्यातल्या सर्वसामान्य नागरिकांनी, शेतकऱ्यांनी दादांना अतिशय चांगलं सहकार्य त्या निमित्तानं केलं आणि म्हणून तिथून राजकारण आम्हाला कळायला लागलं आणि तीच जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं पार पाडतोय. <clears throat> आणि म्हणून आज कारखानदारीवर मात असेल किंवा कल्याणराव काळे कुटुंबियावर खालच्या थराला जाऊन काही ठराविक लोकांनी टीका करण्याचा प्रयत्न जरूर त्या पद्धतीने केलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने ज्यांनी टीका केल्या त्यांना मला आपल्या माध्यमातून एवढंच आव्हान आहे किंवा माझी विनंती आहे की आपण स्वतः एखादी संस्था उभा केली का? एवढा मोठा व्यवसाय कोणी केला का? आम्हाला काय समजलं, कोणी संस्था छोट्या उभा केल्या ती पण नीट चालवता आल्या नाही, तर ती सगळा दाशा गुंडाळून वर्षभरातच गुंडाळून टाकला. आणि अशा माणसांनी ज्या सभासदांच्या संस्था आहेत आणि ज्या सभासदांच्या संस्था आम्ही चालवतोय आणि मग अशा ठिकाणी नाक कुसपून बिनकामी साखर कारखान्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न जरूर त्या पद्धतीने जिथं जिथं अडचण आणता येईल तिथं तिथं अडचण आणण्याचा प्रयत्न गेल्या 4-5 वर्षापासून चालू आहे. आणि तेव्हापासूनच कारखान्याला खऱ्या अडचणी आपल्यासमोर निर्माण झाल्या. कारण ह्याच्या पाठीमागं तुम्ही साक्षीदार आहे, सभासद साक्षीदार आहेत. ज्यावेळेस कारखान्याला कुठलाही तक्रारीचा अर्ज नव्हता त्या टायमाला कारखाना जिल्ह्यामध्ये 4 ते 5 दरामध्ये आणि चांगल्या परिस्थितीत चालवण्याची जबाबदारी आम्ही त्या निमित्तानं पार पाडलेली. आणि मग थोडा दुष्काळ आला, कारखान्याचे मॉडिफिकेशन झाले आणि मग आम्हाला ते पुढं अडचणी निर्माण झाल्या आणि अडचणी निर्माण झाल्या आणि ह्यांचे तक्रारी अर्ज चालू झाले. आणि म्हणून थोड्या अडचणी जरी निर्माण झाल्या असल्या तरी कारखानदारी चालली पाहिजे. काय आरोप केले सहकार शिरोमणी साखर कारखाना हा प्रायव्हेट माणसाला चालवाय दिलेला किंवा काय असं जी वेगळ्या पद्धतीनं आरोप केलेत त्याला मला एवढंच सांगायचं आहे की सभासदांची दिशाभूल केली जाते. आणि मग हा कारखान्याचा GR आहे, मला वाटते 8/9/2020 साली GR काढलेला आहे आणि त्या GRच्या धोरणानुसार आपण कॉलॅबोरेशन आणि सहयोगी तत्वावर असा शब्द सहयोगी तत्वाच्या माध्यमातून कारखानदारी आता कारखाना चालवत असताना भांडवल उभा करायला आम्हाला अडचणी निर्माण केल्या. पहिल्यांदा जिथं आम्हाला सहयोगी तत्वावर आम्ही का चाललो, का गेलो, तर ज्या लोकांनी तक्रारी केल्या त्याच लोकांनी आपल्याला ही सगळी कारखान्याची अवस्था करायला ही विरोधकच कारणीभूत आहेत. तर पहिला हप्ता कुणी चालू केला त्याचं बघा अगोदर, त्यांचे घ्या विचारून.
चेअरमन साहेब, आपण
आम्ही न मागता आम्ही पैसे देतो शेतकऱ्यांना.
चेअरमन साहेब,
हां,
तरी मिळेल.
चेअरमन जे आता सर्वसाधारण सभा होणार आहे या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा जी काय तुम्ही आता जी दोन चार जण तुम्हाला विरोध करत आहेत, ज्यांनी सभासदांना आवाहन केलेलं आहे, त्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. सभासदांना काय आवाहन करणार?
हे बघा, कुठल्याही सभासदांना गोंधळ निर्माण म्हणजे होऊ नये अशी प्रत्येक सभासदाची मनापासूनची मानसिकता आहे. सभासदांना काय पाहिजे? कारखाना लवकर चालू करा, आमच्या ऊसाला, आमचा ऊस लवकर घेऊन जावा आणि माझ्या ऊसाला दर चांगला द्या आणि वेळेवर पैसे द्या, हीच मानसिकता आहे. त्याच्यामुळं ज्यांचा ऊस आला नाही, आता जी तक्रार करतात ना, त्याला तुम्ही विचारा तर ना, किती ऊस तुम्ही कारखान्याला घातला म्हणून, हे तर विचारा तुम्ही. एक टन ऊस येत नाही कारखान्याला आणि मग मात्र तक्रार करताय आणि तुम्ही पण म्हणजे बातम्या लावता. लावू नका, तुमचं शेवटी तुम्हाला मीडिया चालवायचा असतो, त्याबद्दल दुमत नाही. पण एखादी गोष्ट सभासदांच्या हितासाठी आहे. आम्ही वैयक्तिक काळेचं कल्याणराव काळेला ती शिव्या दिल्या तर ती कायमस्वरूपी तुम्ही बातम्या लावा, पण सभासदांच्या का मालकीचा कारखाना आहे, त्याच्यात जर कोण विष कालवायला लागलं तर तुम्ही त्याच्यात पापाचं धनी होऊ नका, असं माझं मत आहे. अहो, तीच उद्या त्यासाठीच मिटिंग लावली आपण. म्हणजे मिटिंग उद्या सर्वसाधारण सभा 31 तारखेला आहे आणि रुटीनमध्ये आहे, त्यासाठी वेगळ्या पद्धतीने लावली असं पण नाही. रेग्युलर वर्षातून एकदा आम्हाला सर्वसाधारण सभा घ्यावी लागती, त्याच्यात उद्या विषय आम्ही घेतलेला आहे आणि हा निर्णय झाल्यानंतर मग साखर आयुक्तांना प्रस्ताव जाणार, मग साखर आयुक्ताची शिफारस स्टेट गव्हर्नमेंटला जाणार आणि मग सहकार मंत्र्याची कमिटी आहे त्याच्यावर, आणि ती कमिटी गेल्यानंतर मग कॅबिनेट पुढे जाणार आणि मग हा निर्णय होणार. असं कुठलंही नाही आणि ह्याच्यात कुठेही सभासदाला बाधा येणार नाही.